नाही, आंबेगाव तालुका पत्रकार संघाचा हा उपक्रम अभिनंदनीय आहे आणि अनुकरणीय आहे. महाराष्ट्रातले जे तालुका पत्रकार संघ चांगलं काम करतात त्याच्यामध्ये सर्वात चांगलं काम हा तालुका पत्रकार संघ करतोय. मला असं वाटतं की महाराष्ट्रातले तीनशे छप्पन तालुके आहेत आणि जिथं तालुका पत्रकार संघ परिषदेबरोबर जोडलेले आहेत अशा सगळ्या तालुका संघांनी एक आदर्श म्हणून आपण आंबेगाव तालुका पत्रकार संघाच्या उपक्रमाचं अनुकरण केलं पाहिजे. आज दिवसभरात वेगवेगळ्या वक्त्यांनी आपले विचार मांडले, माध्यमांच्या संदर्भात चर्चा झाली, माध्यमांसमोरील आव्हानं असतील किंवा माध्यमांसमोरचे प्रश्न असतील, पत्रकारांचे प्रश्न असतील, याच्यावर चांगल्या पद्धतीची चर्चा झाली. आता याच्यातून काय निष्पन्न होईल ते आपल्याला येत्या काही दिवसामध्ये कळेल, परंतु एक छान उपक्रम या निमित्तानं झाला. मी डी के वळसे पाटील आणि त्यांच्या सर्व टीमला धन्यवाद देईल, त्यांचं अभिनंदन करेल की आणि ह्या उपक्रमामध्ये त्यांनी सातत्य ठेवलेलं आहे. दरवर्षी हे उपक्रम करतात, परंतु तुम्ही आता यापुढं हे तीन चार तालुक्यापुरतेच मर्यादित न राहता तुम्ही हा उपक्रम किमान जिल्ह्यापुरता तरी झाला पाहिजे. जिल्ह्यातले सगळ्या तालुक्यातल्या लोकांनी इथं आलं पाहिजे, याची जबाबदारी पाबळेंची आहे आणि पाबळे त्या दृष्टीनं प्रयत्न करतील. पुढचा जो काही तुमचा हा शिबिराचा कार्यक्रम होईल तो पूर्ण पुणे जिल्ह्याशी निगडीत होईल. आणि आमची आणखी एक तुम्हाला विनंती आहे की तुमचं जे नियोजन आहे आणि तुम्ही ज्या पद्धतीने हे सगळे कार्यक्रम आयोजन करता ते लक्षात घेता का पुढच्या वर्षीचा दोन हजार सव्वीसमधला तालुका आदर्श तालुका पुरस्कार वितरण सोहळा आपण घ्यावा आणि त्या सोहळ्यामध्ये तुमचा आम्हाला सत्कार करण्याची संधी मिळावी अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. परत एकदा सगळ्या टीमला मी धन्यवाद देतो.